तर नमस्कार, आज मी बनवते शापूची भाजी. की बाजारात काल गेलते बाजारला आणि मस्त मस्त कवळी कवळी भाजी घेऊन आले. दहा रुपयाच्या चांगल्या मोठ्याल्या मोठ्याल्या दोन जुड्या भेटल्या होत्या आणि घेऊन आले. घेतली मस्त अशी धुवून घेतली आधीच आणि आता चिरायला घेतली मस्त कवळी कवळी भाजी आणि घेते आता चिरून मस्त भाजी बनवणार आहे शापूची. लय दिवसातून आज शापूची भाजी खाणार आहे मी. बरेच दिवस झालं तर शापू आणलीच नव्हती आणि आज आली घेऊन शापूची भाजी. तर काय मस्त घेतली बारीक बारीक चिरून. बाकी झाली भाजी माझी चिरून, आणि बारीक बारीक चिरून घेतली. आणि आता टाकते मी तेल, चांगल्या दोन पळ्या तेल टाकणार आहे. कढई मांडली पहिलंच, घेतलं तेल टाकून आणि हे हिरव्या मिरची घेतलेली मी वाटून, म्हणजे चांगलं ठेसून घेतलेली भारी. तर अशा हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये दोन तीन लसणाच्या पाकळ्या टाकल्या, कारण की शापूच्या भाजीने नाही का ढेकरं येत राहते सारखे सारखे, त्यामुळे त्यामध्ये लसणाच्या दोन तीन पाकळ्या टाकल्या आणि हे सगळं टाकून घेते आता. त्यामध्ये मला टाकायचं आहे टोमॅटो, मला टोमॅटो आवडतो भाजी टाकायला, तर हे टोमॅटो घेते टाकून, हे घेतलं टाकून असं चांगलं काय झालंय. आणि आता त्यात मी घेणार आहे ही भाजी टाकून, मस्त बारीक चिरून घेतलेली भाजी. त्यामध्ये मुगाची डाळ भिजाय घातली होती मी, बराच वेळ झाला भिजाय घातलेली. घेते भाजी टाकून. वाटणात मी मीठ टाकलंच होतं थोडं आणि आता परत थोडंसं मीठ टाकलंय. तर भाजीला असं पाणी सुटलंय, प्रत्येक भाजीला पाणी सुटतंच, तसं ह्या पण भाजीला पाणी सुटलंय. भाजी आटूस्तवर वाट पाहायची आणि अशी मस्त झणझणीत भाजी आपली तयार होईल. झालं, थोडंसं पाणी राहिले आता आणि पाणी झाले त्यानंतर आपली भाजी तयार झाली. तर हा का अशा पद्धतीने भाजी तयार झाली. आणि कुणाकुणाला ह्या शापूच्या भाजीने ना सारखं सारखं ढेकरं येते, त्यासाठी एक दोन लसणाच्या पाकळ्या त्यात टाकायच्या, म्हणजे शापूच्या भाजीने ढेकरं येत नाहीत सारखे सारखे. तर धन्यवाद.